मी मगाशी सांगितलं तर हे काँग्रेसचा नियंतर रेडी झाडा आहे कारण यांचं धोरण हेच आहे की स्वतःच अपयश लपवण्यासाठी कुठं पोलिसांवर ते ढकलायचं निवडणूक आयोगावर ढकलायचं आज वस्तुस्थिती आहे की काँग्रेसला बे अजेंडा राहिला नाही त्यांचं देशामध्ये आणि कुठेही जनमानसामध्ये त्यांचं स्थान त्यांना राहिलेलं नाहीये आणि त्यामुळं जिंकू शकत नाहीत आपला पराभव जो आहे त्या हे अभ्यास किंवा त्याचा हे करण्यापेक्षा दुसऱ्याला नुसतं हे अशा पद्धतीनं आरोप करणं आणि निवडणूक आयोग वगैरे इकडं तिकडं किंवा भाजप जिंकलं की पैसा वापरला म्हणायचं आणि ज्या राज्यात काही ठिकाणी काँग्रेस जिंकलं तिथं मात्र लोकशाही जिंकली हे असले आरोप करण्याचं आहे बाकी ह्यात काय अर्थ नाही किंवा फार काही विचार करणं ह्याच्यावर गरजेचं आहे किंवा त्यांनी जे केलेले आरोप आहेत ते काय आपण सिरियसली घेतले पाहिजे अशी गरज आहे असं मला तरी वाटत नाही पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशात मोठ्या प्रमाणावर आपली इकॉनॉमी असेल देशाचं सगळं जे काही आपण आता ऑपरेशन सिंधूर नंतर जी सगळी परिस्थिती बघितली आहे ते भारताला एक वेगळी ओळख जगभरामध्ये निर्माण करून देण्याचं काम हे पंतप्रधान मोदीजींनी केलंय आणि नक्की आम्ही देशात कुठेही असलं तरी भारतीय जनता पार्टी मोदीजींच्या नेतृत्वाखाली यशस्वी होणार ह्याची शंभर टक्के आम्हाला खात्री आहे जे सामाजिक न्याय भवन असे काही पैसे म्हणजे वळवलेले वगैरे नाहीत शेवटी शासनाकडनं पैसे सगळ्याच विभागांना दिले जातात आणि त्याप्रमाणे सार्वजनिक बांधकाम असू दे माझा विभाग असू दे किंवा आपलं याचा विभाग असू दे इथं लागल तो निधी योग्य वेळेला म्हणजे फायनान्स मिनिस्टर म्हणून दादा आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी शंभर टक्के उपलब्ध करून देतात नाही शेवटी ते अधिकार मुख्यमंत्री आणि दादांचे आहेत त्यांनी निर्णय घेतला योग्यच असतो